शुभ सकाळ. तर स्वागत आहे तुमचं आमच्या Marathi आगरी व्लॉग्समध्ये. तर मयांक जाऊन आलेला आहे स्कूलला. पेपर कसा गेला म्हणून इझी बोलता आता रिझल्टला समजेल काय आहे ते. तर देवपूजा वगैरे झाली आणि त्यांच्यासाठी आता बनवलेला आहे नाश्ता.
हम्म.
काय दाखव रे दादा.
सँडविच.
तर आज आम्हाला जायचंय राख्या आणायला. तर आमचा ब्लॉग तुम्ही एंडपर्यंत बघा.
मला चांदीची
साहेबांना आमच्या चांदीची पाहिजे. चांदी केवढी महाग झाली.
चिंगाट
चिंगेट काय चिंगेट. चांदीच्या राख्या घाल, सोन्याच्या आणू का?
चांदीची चालत.
तर आम्ही मी आणि स्पृहा जाणार आहे. स्पृहा स्कूलवरून आल्यावरती आम्ही दोघी जाणार आहोत राख्या आणायला. तर तुम्ही आमचा ब्लॉग एंडपर्यंत बघा, आम्ही कशा राख्या आणणार आहोत ते. तर चला पहिले मी आता चहा पिते. एक टाइम झाले पिऊन, तर आता दुसरा टाइम आहे माझा चहा प्यायचा.
हेल्थ खराब करायची.
<laughs> तर सवय आहे, काय करणार चहाची. तर चला आता चहा पिते. कामं वगैरे सगळे आवरून झालेत माझे. आणि आता जेवायला व्हेज काय बनवायचं तो मोठा प्रश्न पडतो.
भरलेली भेंडी.
हां, मयंकला बनवते आज भेंडी. भेंडी ना मग तेच ना. आणि स्पृहा मॅडमला बनवते आमटी, तिला आवडते. काय स्पृहा?
मीठ जास्त टाक.
जास्त मीठ नसते खायचा. आता लाईट गेले तर मी आणि मयांक मस्त आम्ही गरमागरम जेवतोय दोघे जण. गॅलरीमध्ये बसून आम्ही दोघे जेवतोय आता.
या तुला मस्त वाटते घासपूस.
काय
घासपूस मस्त वाटते.
मस्त लागते बघ, गरम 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 खाऊन तर आलू वडी मस्त.
अं,
तर चला आम्ही आता जेवतो, तोपर्यंत स्पृहा येईल. स्पृहा आल्यानंतर आम्ही चाललोय. राखी आणाय बोलली तुम्हाला मग अशी.
मी पण आहे तुझ्यासोबत.
कशाला मग कसा गेला?
मग मी घरी थांबू? घरी काय करायचं बसून?
इंग्लिशचा खराब गेला, इंग्लिश तुझा चांगला गेला.
हम्म
जो हार्ड होता तो बरोबर गेला आणि तो हार्ड नव्हता तो बरोबर होता नाही तो गेला. का मयंकने माझ्यासाठी चाय बनवला नाही?
thank you thank you. म्हणून या चहा बनवलेला आहे स्पेशल. त्याला तर सवय झाली रोज चहा बनवायची. बिचाराने लाईट गेले तर लावली जरा चहा बनव.
परफेक्ट दोन कपचं दूध टाकला मैंने ना चाय.
कपाट लावत होते मी पण. काउंट केल्यात आम्हाला राख्या किती लागणार आहेत. आम्ही एक्स्ट्रा घेणार आहोत, म्हणजे लागतील आम्हाला सत्तावीस, तर आम्ही एक्स्ट्रा तीस घेतो.
मम्मी, आता तुला ना सगळं जास्त डोलेवाले.
मला दाखव. मला पण दाखव. आता आताच जेवण झालंय, तर तुम्हाला दाखवते कुठल्या कुठल्या राख्या आणल्यात ना स्पृहा. मी स्पृहा मॅडमला वेगळ्या आणल्यात आणि मला वेगळ्या आणल्यात. मोजल्या पण नाही, अंदाज पंचे घेतल्या पटापट. ज्या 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 आवडल्या त्या वेगवेगळ्या क्वालिटीच्या घेतल्या.
दादा, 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 इथं.
आणि एवढा ट्रॅफिक लागला ना, जवळजवळ आम्हाला अर्धा पाऊण तास जास्त लागला यायला.
कॅच मला दे कॅच.
म्हणजे ट्रॅफिकमध्येच अडकून राहिलो अर्धा पाऊण तास.
कुठे
मग आल्यानंतर एकच मी तवा पुलाव बनवला, तुम्ही बघितलंच असेल.
तुझ्या हातात दिसला नाही तुझा अजून याचा कलर मॅच होतो.
पण अख्खा संपला, सगळ्यांना आवडला, मस्त झालं. मग पुलाव कसं झालेलं? तर चला तुम्हाला दाखवते राख्या कुठल्या आणल्यात त्या पटकन.
दे.
तर हे बघा, या तीन घेतलेल्या आहेत स्पृहाच्या भावांसाठी,
काय देणार?
जय श्रीराम.
तिघांसाठी. जय श्रीरामच्या या तीन, म्हणजे ज्या ज्या आवडल्या त्यातल्या घेतल्या थोड्या थोड्या.
मी गणपतीचं कोणला घेतलंय? हे गणपतीला.
हे बाप्पाचे बघू त्या कोणाला कोणाला तर, म्हणजे या बाप्पाच्या घेतल्या दोन.
गणपती बाप्पा मोरया,
बघा मस्त मस्त होत्या राख्या.
गणपती बाप्पा मोरया.
आणि बाप्पाची आहे ना राखी, त्याला एकदम कसा वास येतो ना, कसा
चंदनाचा वास, चंदनाचा वास.
चंदनासारखा वास येतो एकदम.
वाव,
या किती घेतल्यात मी? ह्या सहा घेतल्या, सहा आहेत
सहा नाही, असं आहे.
या, सहा घेतल्यात. आणि या शिवच्याही पण मला आवडली.
शिव
वेगळे आहेत या, वेगळे आहेत या, वेगळे आहेत.
हा हा थांब ना, त्या व्हाईट धाग्यामध्ये मला जाम आवडलं या पण.
हा,
तर याच्यातल्या मी किती घेतल्यात? या चार घेतल्यात, या चार घेतल्यात.
चार चार.
आणि या आणि या चार घेतल्यात.
रुद्राक्ष.
मस्त वाटतं या पण बघा.
तारी उमर में जोकर जवनियारा.
आणि हा तो एक एक भाऊ स्वामी भक्त आहे ना, तो आमच्याकडे फुलं घेऊन येतो भांडूपवरून.
श्री स्वामी समर्थ.
तो तो स्वामी भक्त आहे.
अरे बोल ना रवी मामा.
आ हा ते माहिती आहे ना, ते बघतात ना ब्लॉग मध्ये. तर त्याला हे घेतलंय, त्याच्या हातावर पण टॅटू आहे बघा स्वामींचा.
ये मी दाखवणी, मी दाखव.
तर यासाठी स्वामींची भेटली, त्याच्या नशिबात होती ती राखी, नशीब भेटली. आणि ही दाखव. आणि या स्पृहा मॅडमच्या भावांना घेतल्यात.
छोट्या छोट्या भावांना
डोरेमॉन.
छोटे छोटे आहेत ना सगळे, चिल्लर पार्टी, त्यांना एवढ्या घेतल्यात या.
इथून गॅजेट निघते का?
हो गॅजेट निघते.
आणि या आहेत ओम,
सोने चांदीच्या सॉरी.
चांदीचे आहेत ओम वाला.
या तीनच भेटल्या पण ह्याच्यातल्या चांदीच्या
चांदीच्या दिसायला चांदीचे आहेत पण जरा आहेत तर.
नाही, चांदीच्या नाही आहेत त्या, आहेत त्या चांगल्या क्वालिटीच्या, पण तीनच भेटल्या त्याच्यातल्या.
ए, ही बघ ना, ही मेन राखी दाखवली मम्मी, ही मेन राखी दाखवली.
हे बघा केवढे शाईन करतात डायमंड.
आणि जी आमची मेन राखी आहे आमच्या बंधुराजांची, त्याला आवडलेली आहे स्पेशली, त्याला दाखवून घेतलेली आहे आम्ही.
धीवर अरे हा धीवर अरे हा उलटा लावला. धीवरा
नखरा करू नको, दाखव.
असर धारा
ही आमच्या साहेबांना आवडलेली आहे राखी.
उत्सर
हम्म.
हे खुल्ला
स्मिर गंभीरा.
बंद कर, बंद बंद.
अय बाहुबली.
थांब ना, दाखवू दे. धीवरा
हम्म.
असर
मम्मी याने ही स्पेशल राखी सांगू घेतले काय की त्याला ना बॉक्स भेटले आणि ते ते कॅरेक्टर ठेवले
आणि हा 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 त्याचे कॅरेक्टर.
त्याच्यात टाकून
आणि आमच्या छोट्या राजांची दाखव.
म्हणजे गिचूची.
आमचे जे गिशू बेबी आहे ना आमच्या छोट्या बंधुराजांची ही राखी आहे बघा.
गिचू बेबी.
मस्त अशी लाईट पेटते.
मी राखीने हे बघा, या क्यू आर कोडला स्कॅन करा, मग तुम्हाला टेक्नॉलॉजी भेटेल.
आणि राखी कुठे? हा
टेक्नॉलॉजी.
लगेच हनुमान, हनुमानचा
करा करा करा
हा
कुठला गाणं लागला मगाशी?
करा.
ये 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 आख चोली.
हा तो गाणं लागलेला स्कॅन केल्यावर.
हा तो याला स्कॅन करा, मग ही टेक्नॉलॉजी होईल. बघा मी नीट दाखवतो तुम्हाला, नीट स्कॅन करा. टेक्नॉलॉजी.
आणि हा एक आहे त्याच्यामध्ये, म्हणजे दोन्ही कंबो होते, राखी प्लस आणि हा एक होता.
यो किचन आहे, किचन किचन
तर त्याला तो एकदम छोटा आहे ना, म्हणून त्याच्यासाठी घेतले.
राखी मला पक्की अँटिक वाटली.
मस्त आहे ना, आपल्याला वाटलेलं अशीच आहे साधी.
स्कैन कर, ये जो मेरे मुंह पे स्कैनर दिख रहा है इसको स्कैन करिए, मिस्टर बीस्ट स्टाइल.
तर या राख्या मी आता याच्यामध्ये ठेवते टी शर्ट मध्ये अशाच गुंडाळून. बेडवर ठेवल्या तर मयांकचे पप्पा ओरडतील, कारण की ना सगळे देवांचे आहेत ना याच्यावरती, बाप्पाचा आहे, शंकराचा आहे, स्वामींचा आहे, म्हणून मी त्या सध्या मांडीवरच ठेवलेल्या आहेत.
ही पण ठेव, इविल I.
या इवी लायची पण ठेवते याच्यावर. तर मी एक ड्रेस घेतलेला, तर तो ड्रेस मला झाला नाही, त्याच्या बदलीत ना मी साडी घेऊन आली बघा. कशी वाटते साडी? त्या बाप्पासाठी आणल्या ते बघा, त्या बाप्पासाठी आणलेल्या आहेत राख्या.
देवाला
त्या राहिल्याच दाखवायच्या.
हाँ, तिजोरी में से मैं निकाल रहा हूँ.
आणि बघा ही साडी कशी वाटते साडी? मला तर खूप मला तर खूपच जास्त आवडलेला आहे कलर.
कमेंट करून सांगा.
कलर कॉन्ट्रास्ट मस्त आहे ब्लॅक आणि ग्रे मध्ये. आणि अजून काय आणलं दाखवा म्हणून.
ती बघ ती ग्रीन साडी इथं आहे बघ ग्रीन.
तिजोरी में से एक चुड़िया निकल रही है.
हे काय आहे?
ये!
काय
आम्हाला असाच क्वेश्चन पेपर होता.
याचा काय पण.
हा
आणि रांगोळीचे कलर आणले, दोन रांगोळीचे कलर.
अरे नाही या हे बघा क्वेश्चन पेपर. जर तुम तुम्ही सहावीला असतील तर सातवीचा क्वेश्चन पेपर पाहिजे
अरे पाडला.
हा या स्पृहा मॅडमच्या बांगड्या आहेत, हिरव्या हिरव्या बांगड्या आणल्यात.
असेल. हे घ्या अगरबत्ती वाली.
मी अगरबत्ती आणल्या, अगरबत्ती
नौटंकी. ई तुम्ही घेतले ना ती ना हे पिंक वाले.
या नीट दाखव ते देव.
दोन्ही दोन्ही पण घेतल्या. हे दाखवलंय ना बाप्पाच्या, दाखवलं.
और मेरे दुकान से निकला है चूड़िया.
हा, आणि आता या नवीन हे बघा, या नवीन मध्ये आता बांगड्या आल्या त्या मस्त अशा ग्रीन मध्ये बघा, दिसतात का?
ए दिल पे चलाई तू. नाही पेपर काढ दाखवत नाही दिसत. म्हणजे तू घालते ना घालते ना.
नाही, मस्त वाटतात घातल्यावरती. तर ह्या मी एक डझन आणल्या माझ्यासाठी आणि स्पृहा मॅडमला एक डझन त्या ग्रीन वाल्या तिच्या ह्याच्यामध्ये नव्हत्या अशा.
आणि क्लिप आणि एक मी लावलंय, थांबा देते.
अजून आणि हे सगळं अनळे,
हे घे. आणि यो एक क्लिप,
हे एवढं आणलंय मी क्लिप.
या गे.
स्पृहाचे ड्रेस हा एक आणला क्लिप, हा जरा
अजून एक क्लिप ना. हा यो भैया,
ए
ट्रेंडिंग मध्ये असं वाटला मला.
हा यो पिंक वाला चांगला आहे.
तिजोरी मध्ये अजून निघाल
आणि एवढं सगळं आणलंय.
संपली तिजोरी.
ना साडी ही.
हा, ही साडी एक आणलेली, ही बघा, ही एक साडी आणली,
थांब थांब अशी दाखव.
ही एक साडी आणलेली आहे.
हा खुशी वाटली ना.
हम्म,
आता गणपती पण येणार आहे, त्याची साफसफाई.
इथे नाही येणार, घरी येणार आहे तिकडे कबाडला.
हा मग इथं तर साफसफाई पाहिजे नाही तर रोजच गणपती असतात.
हम्म,
आता या साईडला.
स्पृहा मॅडम मदत करते हो मला. आज उशीर झाला ना, तर स्पृहा बोलते मम्मी मी तुला मदत करते, मी झाडू मारते. आणि सगळं हॉल क्लीन केलं, पसारा आवरला. बिचारी घामाघूम झाली. आता आंघोळ करा का परत? तर चला, असा गेलेला आहे आमचा दिवस. तुम्ही राख्या बघितल्या असतील, जर तुम्हाला आवडलं असेल तर कमेंट करा. तर रक्षाबंधनाला तुम्ही बघालच कोणाकोणाला कुठल्या बांधते त्या. तर दोन तर तुम्हाला सांगितल्या, तर बांधणारे कन्फर्म त्या तीन सांगितल्या, तीन.
आणि सगळ्यांना ती रुद्राक्षवाली आवडली, ती साधी सिंपल रुद्राक्ष.
हां, मला पण त्याच आवडलेल्या. बरं, कोणाला आवडते की नाही, तो धागा असा लाईट कलरमध्ये आहे ना, तर ते आणलेल्या आहेत भिवंडीवरून. फक्त तेवढंच झालं की ट्रॅफिकमुळं डोका दुखायला लागला माझा. स्पृहा मॅडम तर रिक्षामध्येच झोपली येता येतच. तर आमचं आवरलेलं आहे. तर आमचा व्लॉग आम्ही आता इथेच एंड करतो आहोत. आणि आता फ्रेश होऊन झालेलं आहे आमचं. आणि मयांक पण झोपला बघा मस्ती करून करून. तर उद्या स्कूलला जायचं आहे की नाही ते चाललं त्याचं, जाऊ का नको आता. आता एक्झाम झाली ना त्यांची. तर चला, आजचा व्लॉग आम्ही इथेच एंड करतो. स्पृहा मॅडम काही झोपणार नाही मी झोपल्याशिवाय. तर चला बाय, भेटूया.
मम्मी लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा. तर चला बाय, भेटू नेक्स्ट व्लॉगमध्ये. बाय.